एकदा की हा मसाला बनवून ठेवलात ना तर कशामध्येही मिक्स करू शकतो आणि कशावरही सर्व करू शकतो, एवढा छान होते मसाला. परफेक्ट मासवडी चण्याच्या पिठाची सीट जर शिजवून नाही घेतले तर परफेक्ट अशी मासवडी होणार नाही. विदाऊट स्टफिंग मासवडी बनवून घेणार आणि स्टफिंग मासवडीही बनवून घेणार. चण्याचा पीठ जर चांगला शिजवून घेतला तर एक नंबर होते मासवडी.
अर्धी
वाटी मूग डाळ फुगवून घ्यायची आहे. मी दोन तास फुगवून घेतली मूग डाळ. मूग डाळ मी जास्त घेतलेले आणि शेंगदाणे कमी घेतलेले आहे. तुम्ही शेंगदाणे आणि मूग डाळ समान घेऊ शकता. अर्धी वाटी खोबरा किसून मासवडीला जेवढा मसाला पाहिजे त्याप्रमाणे मी घेतलेला आहे खोबरा किसून. फुगवलेले मूग रोस्ट करून घ्यायचे आणि थोडा ऑइल ग्रीस करून घेतलेला आहे. ऑइल ग्रीस करण्याचं कारण डाळ चिपकायला नको म्हणून. आणि सुटसुटीत डाळ रोस्ट करून घ्यायची आहे सौंदी सौंदी. आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून रोस्ट करून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची डाळ रोस्ट करताना. फुगवलेली डाळ रोस्टही होते आणि त्याचा कच्चेपणाही रिमूव्ह होतो, म्हणून डाळ दोन तीन तास तरी फुगवून घ्यायची.
ते
मुगाची डाळ एटी फाय पर्सेंटेज रोस्ट करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदाही मिक्स करून घ्यायचा आहे आणि तोही सौते करून घ्यायचा आहे. कांद्याला जो स्मेल असतो ना तो पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडा ऑइल ग्रीस करून घ्यायचा आहे. ऑइल नॉर्मल दोन तीन ड्रॉप मिक्स करून कांदा चांगला मारून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट नाही करून घ्यायची आहे. कांदा जरी मिक्स केला तरी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून कांदा रोस्ट करून घ्यायचा आहे आणि सर्व एकत्र करून एक छोटी वाटी शेंगदाणे मिक्स करून तेही रोस्ट करून घ्यायचे आहेत. आपण हा जो मसाला बनवतो ना हा कशामध्येही मिक्स करू शकतो, एवढा छान आणि उत्तम मसाला होतो.
ते
खिसून घेतलेला खोबरा मिक्स करून मी अर्धी वाटी खोबरा खिसून घेतलेला होता. डाळ आणि हे मिक्सचर सर्व भाजताना छान असा स्मेलही येतोय. खोबरा डाळ यामध्ये जास्त करपवून घ्यायचं नाही आहे. करपवून घेतलात ना तर एवढा छान मसाला नाही तयार होणार. गॅसची फ्लेम ऑफ करून खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे. तीळ मी यामध्ये रोस्ट नाही करून घेतले. तुम्ही जर तीळ जर रोस्ट करून घेतले तरी घेऊ शकता. माझे ऑलरेडी भाजलेले असतात तीळ, त्यामुळे मी रोस्ट नाही करून घेतले. गरम गरम तवा खाली उतरून त्यामध्ये रोस्ट करून घेते, गरम करून घेते फक्त तीळ. हा जर एक मसाला बनवून ठेवलात ना तर इडली डोसा नाही तर उत्तपम बनवला त्याच्यावर जर सर्व करून जरी हा मसाला दिलात ना तर एक नंबर मसाला लागतोय चवीला. आणि हा मसाला तुम्ही घरात बनवूनही ठेवू शकता कशावरही सर्व करून खाण्यासाठी. हे मिक्सचर थंड झाल्यानंतर ग्राइंड करून घ्यायचं आहे. दरदरा पल्स पल्सने ग्राइंड करून घ्यायचं आहे, एकदम पावडर नाही तयार करून घ्यायची. खोबरा लसूण मिरचीची सुकी चटणी असते ना ती मी मिक्स करून घेते दोन चमचे. तुम्ही ड्राय मिरची असेल ना लाल लवंगी मिरची तीही मिक्स करू शकता. तुमच्याकडे जर लवंगी मिरची जर अवेलेबल नसेल तर तुम्ही मसालाही मिक्स करू शकता. दरदरा पल्स पल्सने ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्तही पावडर तयार करून घ्यायची नाही. याप्रमाणे ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्तही पावडर तयार नाही करून घ्यायची. पल्स पल्सने ग्राइंड करून घेतल्यानंतर दरदरा ग्राइंड होते. ग्राइंड केलेला मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि सुके मसाले पावडर मिक्स करून घ्यायचे. मसाल्यामध्ये मिक्स करण्यासाठी लसूण मी रोस्ट नाही करून घेतला आहे, तुम्ही रोस्ट करूनही लसूण घेऊ शकता. मासवडीची जी सीट बनवतो ना त्यासाठी मी लसूण हा किसून घेतलेला आहे.
मसाले
मसाले पावडर मिक्स करून घ्यायचे आहेत. रेड चिली पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि हळद थोडीच मिक्स करून किसून घेतलेला लसूण थोडाच मिक्स करून घ्यायचा आहे सर्व मसाले. चवीपुरता मीठ, मीठ जास्त नाही व्हायला पाहिजे, याप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मासवडीचा जो मसाला असतो ना तो आपण डोळे मिटून परफेक्टली बनवू शकतोय, पण मासवडीची जी सीट असते ना चण्याच्या पिठाची ती परफेक्टली रोलिंग आणि परफेक्टली शिजला पाहिजे, त्याचवेळी मासवडी परफेक्टली होते. वन बाय थर्ड कपप्रमाणे मी दोन कप चण्याचं पीठ घेतलं.
मास
मासवडीच्या सीटला फोडणी लावण्यासाठी तेल, जिरा, हिंग, लसूण, मिरची, गरम मसाला आणि थोडीच हळद मिक्स करून पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ आणि चण्याचा पीठ मिक्स करून एक कप जर चण्याचा पीठ मिक्स केलेला असेल तर दोन कप पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की चण्याचा पीठ जास्त पाणी ऑब्झर्व करतो. मी डायरेक्टली चण्याचा पीठ मिक्स करून घेतला आहे. चण्याचा पीठ डायरेक्टली मिक्स न करता तुम्ही पाण्यामध्ये चण्याचं पीठ घोटलून घ्या आणि नंतर मिक्स करून फोडणीला लावून घ्या आणि परफेक्टली चण्याचा पीठ शिजवून घ्यायचा. आणि जर पाणी जर यामध्ये तुम्हाला कमी वाटत असेल तर यामध्ये थंड पाणी मिक्स करून परत शिजवून घ्या पीठ. गरम पाणी वरून वतून जरी शिजवून घेतला तरी चालतोय. चण्याचा पीठ फक्त छान शिजवून घ्यायचं आहे. डायरेक्टली पीठ फोडणीला लावलेले असल्यामुळे पिठाच्या गुठल्याही होतात, त्यापेक्षा चण्याचं पीठ पाण्यामध्ये घोटलून आणि मग फोडणीला लावून घ्या.
घ्या.
चण्याच्या पिठाचा शिजवून घेतलेला बॅटर जाडसर नाही करून घ्यायचा आहे, पातळच नॉर्मली ठेवायचा आहे. खाली उतरल्यानंतर अजून जाडसर होतो.
तो
मळमळत्या कपड्याला पाणी लावून घ्यायचं आहे, नाहीतर रुमालाला पाणी लावून घ्यायचं आहे, ओला करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर बॅटर पोर करून घ्यायचं आहे. ओला रुमाल केलेला असल्यामुळे मासवडीची सीट चिपकत नाही रुमालाला. स्पॅच्युलाला थोडा पाणी लावून पसरून घ्यायची आहे सीट, नाहीतर हातानेही पसरून घेऊ शकता. आपण जो मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे ना तो ग्राइंड केलेला मसाला पसरून घ्यायचा आहे, सर्व करून घ्यायचा आहे मासवडीवर. आता जी आपण बनवतो ती स्टफिंग मासवडी आहे. मासवडीचा कापड उचलून रोलिंग करून एक हाताने मासवडी उचलून घ्यायची आणि एक हाताने मासवडीचा कापडही साईडला रिमूव्ह करून घ्यायचा आणि याप्रमाणे रोलिंग तयार करून घ्यायचं आहे मासवडी तयार करून. ज्यावेळी मासवडी रोलिंग आणि कटिंग करत होते त्यावेळी कॅमेरा मी ऑनच केला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ स्किप झाली. विदाऊट स्टफिंगची ही मासवडी बनवून घेतले. मासवडीची सीट तयार करून आणि मसाला सर्व करून कट करून घेतले मासवडी. आणि हां, I food ट्रॅव्हलच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मासवडी खायला आणि बनवायला विसरू नका.